नमस्कार मित्रांनो, आर्ची आणि परशाच्या जोडीने सैराट झालं जी असं म्हणत संपूर्ण महाराष्ट्राला याड लावलं होतं. या चित्रपटामुळे हे दोघेही रातोरात स्टार झाले होते. सैराट चित्रपटाने मराठी चित्रपटसृष्टीत रेकॉर्डब्रेक कमाई केली होती. रिंकू राजगुरूचा जन्म तीन जून दोन हजार सातमध्ये महाराष्ट्रातील अकलूज येथे एका सामान्य कुटुंबात झाला. रिंकूचे आई-वडील उषा आणि महादेव हे दोघेही शिक्षक आहेत. तिच्या आई-वडिलांना नृत्य आणि गायन या दोघांमध्ये रस आहे. त्यामुळे रिंकूलाही लहानपणापासूनच या गोष्टींची आवड निर्माण झाली होती. रिंकू ही तिच्या कुटुंबातील पहिली व्यक्ती आहे जी लाईमलाईटमध्ये आली आहे. नागराज मंजुळे यांची तिच्याशी भेट होईपर्यंत आणि तिचा सिनेमा रिलीज होईपर्यंत ती तिचे आयुष्य अगदी साध्या पद्धतीने जगत होती. मात्र रिंकूच्या आई-वडिलांनी अभिनय क्षेत्रातील तिच्या निर्णयाला पूर्णपणे पाठिंबा दिला. सैराटमुळे तिला एवढी प्रसिद्धी मिळेल असे तिला स्वप्नातही वाटले नव्हते. सैराट चित्रपटानंतर रिंकूने अनेक इमेज ब्रेक करणाऱ्या भूमिका निभावल्या. विशेष म्हणजे अतिशय कमी वयामध्ये तिला बॉलिवूड आणि मराठी इंडस्ट्रीतील मोठमोठ्या दिग्दर्शकांसोबत काम करण्याची संधी मिळाली. हंड्रेड डेज या वेबसीरीजमधील तिची नेत्राची भूमिका देखील प्रचंड गाजली होती. या वेबसीरीजद्वारे रिंकूने ओटीटीवर दणक्यात पदार्पण केले होते. तब्बल वीस किलो वजन रिंकूने कमी केले आहे. रिंकू ही सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल चर्चेत आहे. नुकतंच रिंकूने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक फोटो शेअर केला आहे. या फोटोत रिंकूसोबत कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक यांचा मुलगा कृष्णराज महाडिक हा दिसत आहे. मात्र हा फोटो बघताच तिच्या लग्नाच्या चर्चांना उधाण आलं आहे. कृष्णराज महाडिक हे राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांचे चिरंजीव आहेत. कृष्णराज महाडिक यांनी जागतिक रेसिंगमध्ये आपला ठसा उमटवला आहे. ते एक प्रसिद्ध यूट्यूबर देखील आहेत. यूट्यूबमधून मिळणाऱ्या उत्पन्नातून ते समाजकार्य करतात. नुकताच झालेली विधानसभा निवडणूक ते लढणार होते. कोल्हापूर उत्तर विधानसभामधून ते इच्छुक होते. कृष्णाला राधा शोभते अशी प्रतिक्रिया एका युजरने केली आहे. तर गरिबाची मुलगी आहे, आपल्या कोल्हापूरमध्ये घेऊन या, आपल्या घरामध्ये शोभते, बिनधास्त करा असा सल्ला दुसऱ्या एका युजरने कृष्णराज महाडिकांना दिला आहे. रिंकू देखील सोशल मीडियावर खूप प्रसिद्ध आहे. मराठमोळी रिंकू आता बॉलिवूडमध्ये आपलं नशीब आजमावत आहे. ती स्वतःच्या फिटनेसकडे देखील खास लक्ष देताना दिसतायत. दरम्यान ती आता लवकरच लग्नबंधनात अडकणार अशी चर्चा रंगू लागली आहे. तर तुम्हाला रिंकू राजगुरू आणि कृष्णा महाडिकचा हा फोटो आवडला का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून तरी marathi kalawishva या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. धन्यवाद.